लेवा पाटीदार अँड सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन संचलित सरदार वल्लभभाई पटेल चषकच्या पाचव्या सीझनचे जळगावात मोठ्या दिमाखात माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. लेवा पाटीदार क्रिकेट लीगला मोठा प्रतिसाद मिळत असून अठरा ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान जळगाव शहरातील सागर पार्क मैदान येथे या क्रिकेट लीगचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले आहे. समाज बांधव एकत्र यावे या उद्देशाने लेवा पाटीदार अँड सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन तर्फे दरवर्षी या क्रिकेट लीगचे आयोजन या प्रसंगी करण्यात येत असते. यावेळी समाज बांधवांची मोठी उपस्थिती या क्रिकेट लीगला असते. यावेळी सोयो सनरायडर्स व गोदावरी फाउंडेशन यांच्यात सामना पाहायला मिळाला असून यामध्ये सोयो सनरायडर्स या संघाने बाजी मारली असून मोठा क्रिकेटप्रेमींचा उत्साह यावेळी पाहायला मिळाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लेवा पाटीदार अँड सोशल स्पोर्ट्स फाउंडेशनचे पदाधिकारी स्वप्नील नेमाडे, चंदन कोल्हे, बंटी भारंबे, अमोल धांडे, शक्ती महाजन, अभिजित महाजन, प्रवीण चौधरी, लीलाधर खडके, भूषण बडे, मिलिंद तडेले, अक्षय कोल्हे, राहुल चौधरी, महेश चौधरी, अमोल चौधरी, सिंचन सरोदे, हितेंद्र धांडे आदींचे सहकार्य लाभले. या संदर्भात एल के फाउंडेशनचे पदाधिकारी पियुष कोल्हे व लेवा पाटीदार अँड सोशल स्पोर्ट्स फाउंडेशनचे पदाधिकारी स्वप्नील नेमाडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
त्यांचं हार्दिक स्वागत करतो. एजन्सी जळगाव, त्याचे संचालक असतील श्री जीवन ज्ञानदेव येवले. पुढचे षटक घेऊन येत आहे मोहित राणे. सामना करतील डावखुरा फलंदाज ताराचंद. पुढचा चेंडू घेऊन येत आहे, सामना करतील ताराचंद. यावेळेस ताराचंदने केलेला हा जोरदार प्रहार जातोय तो प्रकाश चिल्ड्रन्स हॉस्पिटल च्या होर्डिंगला जाऊन लागतोय. ताराचंद षटकाराने आपलं खातं उघडतोय. पुढचा चेंडू, सामना करतील ताराचंद. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळलेला स्वीप शॉट जातोय flat six. Madhudatta Maternity Nursing Home, sponsored by Super Six. संचालक असतील डॉक्टर श्री तेजस दिलीप राणे. दरम्यान आम्हाला बॉलिंग चे प्रायोजकत्व लाभले ते प्रकाश चिल्ड्रन हॉस्पिटल, संचालक असतील डॉक्टर श्री गौरव प्रकाश महाजन. गतीत परिवर्तन केलेला चेंडू, कर्णधार अमोल धांडे यांनी धाव घेण्यास नकार दिलाय. निश्चितच जर धाव घेतली असती तर दोन्ही फलंदाज पैकी एक फलंदाज संकटात सापडला असता. धावगती बरोबर राखली आहे सोयो सनरायडर्स संघाने.
पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू फायनल दिशेने टोललेला आहे. चेंडू जातो सीमारेषेपार, षटकार, सुपर सिक्स. दरम्यान या सदोतीस धावांमध्ये पाच षटकार आणि अवांतर सात धावा. त्या अवांतर सात धावेत एक बाईकच्या रूपाने आलेला चौकार आहेत. अजून एकेरी दुहेरी धावांवर भर देत नाहीये सोयू रायडर संघाचे फलंदाज. पुन्हा एकदा जातोय तो बाउंड्रीच्या बाहेर चेंडू. Madhudatt Maternity and Nursing Home Super Six संचालक असतील डॉक्टर श्री तेजस दिलीप राणे. श्री महेंद्र पाटील आणि श्री प्रशांत धांडे यांच्याकडून चांदीचे नाणे देण्यात येईल. तसेच जो गोलंदाज पाच विकेट किंवा हॅट्रिक घेईल त्या गोलंदाजाला सुद्धा श्री हॉटेल जळगाव यांचे संचालक श्री महेंद्र पाटील, श्री प्रशांत धांडे यांच्याकडून चांदीचे नाणे देण्यात येईल. पुढील गोलंदाज असतील अक्षय, सामना करतील कर्णधार अमोल धांडे. उजव्या यष्टीच्या भरपूर बाहेर, पंच वाईड घोषित करताय. अमोल धांडे यांना थोडे पेशन्स ठेवावे लागणार आहे. प्रत्येक चेंडू ताकदीने प्रहार करण्याचा प्रयत्न करतायत कर्णधार अमोल धांडे. जर ते विकेटवर दहा षटकापर्यंत उभे राहिले तर निश्चितच धाव संख्या आपल्याला सांगायची गरज नाही. थोड्या विकेटवर थांबण्याची गरज, थोडी घाई करताना दिसत आहेत कर्णधार अमोल धांडे. दरम्यान पुढचा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू, हे बघा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आणि झेल सुटलेला आहे. हडबडाहट में अठ्ठेचाळीस चेंडू ह्या ह्या ज्या अठ्ठावन्न धावा आहेत यामध्ये आठ उत्तुंग षटकारांचा समावेश आहे.
एल पी एल जशी पाच वर्ष आधी सगळ्या कमिटीने विचार केलेला होता की आपण समाजाला एकत्र कसं आणायचं, तर एक तो प्रयत्न होता क्रिकेटची एक मॅच ठेवायची आणि तिथून जी सुरुवात झाली आहे, आज हा पाचवा वर्ष आहे.
सोयू सनरायझर्सचे फलंदाज ताराचंद आणि कर्णधार अमोल धांडे यांच्या बॅटून आतापर्यंत आले टोटल आठ षटकार.
तसंच आज म्हणजे मागच्या वर्षी चोवीस टीम होत्या, आज अठ्ठावीस टीम आहे.
दरम्यान या स्पर्धेत सरदार वल्लभभाई पटेल चषक पटकावण्याकरता या स्पर्धेत अठ्ठावीस संघांनी सहभाग नोंदवला आहे.
म्हणजे दरवर्षी खूप वेगळ्या वेगळ्या काही सामाजिक का सामाजिक कार्यकर्ता म्हणा, उद्योजक म्हणा, कोणी ना कोणी म्हणजे दोन तीन टीमा दरवर्षी आपल्याकडे जुळत राहतात आणि एक समाज एकत्र येतो, त्याचा खूप आनंद वाटतो.
जे अठ्ठावीस संघ एकमेकांसोबत भिडणार आहेत ती अठ्ठावीस संघांची यादी पुढील प्रमाणे. लीड्स किंग्स संघ मालक असतील श्री गौतम शरद चौधरी, श्री मोटर्स इलेव्हन अमित पांडुरंग काळे.
एक खूप चांगलं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. यावर्षी अठ्ठावीस टीमा आपल्याकडे इथे खेळत आहेत.
दरम्यान पुन्हा एकदा नो बॉल दिलेला आहे. बॅटची आतली कड घेऊन चेंडू जातो फायनलच्या दिशेने.
माझीसुद्धा एक टीम होती, पण मॅच म्हणजे गेम म्हणजे कसं राहतं, जी जिंकणं नाही तर हारणं.
पुन्हा एकदा संदीप ऍक्शनचा नो बॉल असेल आणि गोलंदाजावर आता या सामन्यात मात्र गोलंदाजी करण्यास बंदी असेल.
तर दोन मॅचेस आम्ही हारलो आणि एक मॅच आम्ही जिंकलो, पण चालत राहतं.
तर बघूया कर्णधार हरीश डाके कोणत्या गोलंदाजावर विश्वास दाखवत आहेत आणि तो गोलंदाजाचा पहिला चेंडू हा फ्री हिट असेल, त्याचा सामना
कोणाकडेही ट्रॉफी गेली तर ती आपल्याकडेच राहणार आहे.
समाज बांधव एकत्र आलेले, काय वाटतंय आपल्याला या ठिकाणी?
करतील
खूप चांगलं वाटतंय, सर्व एकत्र येऊन मॅच एन्जॉय करता, फॅमिलीसोबत येता, टाईम स्पेंड करता इथे.
कर्णधार अमोल धांडे. पुढचा चेंडू असेल फ्री हिट. दरम्यान संघाकडे वळूया आपण. जय दुर्गा इलेव्हन संघ मालक असतील डॉक्टर सुनील सुकडू महाजन, मोर्या वॉरियर्स संघ मालक असतील डॉक्टर वीरेन सुरेश खडके, सिद्धिविनायक रायडर संघ मालक असतील श्री चंदन सुधाकर अत्तरदे, श्री काशी अर्थवर्क्स संघ मालक असतील श्री अजित अशोक राणे, विघ्नहर्ता सुप्रीमोज संघ मालक असतील श्री अजय भागवत बडे तरदे,
आणि एल पी एलच नाही पण इतर समाज पण तसंच क्रिकेटचे. आता मी खूप ठिकाणी जात असतो, बघत असतो, जो समाज एकत्र आला आहे या क्रिकेटमुळे खूप आनंद वाटतो. लेवा पाटीलच नाही पण इतर समाज एकत्र येऊन क्रिकेटच्या मॅचेस ठेवतात.
एलचं आयोजन करण्यात आले, लेवा पाटीदार सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन संचलित.
ओम बिलचॅन संघ मालक असतील श्री निर्णय अरविंद चौधरी, वंदे मातरम क्लब संघ मालक असतील श्री भूषण दिगंबर धांडे.
आपलं लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट फाउंडेशनचंही पाचवं वर्ष असून यावर्षी आपल्या या पाचव्या वर्षामध्ये आपल्याला जवळपास अठ्ठावीस संघांनी सहभाग नोंदवलेला असून याच्यामध्ये खास करून पुण्याची सुद्धा टीम आलेली आहे आणि जिल्ह्याभरातून नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातनं इथं संघां संघांमध्ये खेळाडूंचा सहभाग होत आहे.
विनोज वर्ल्ड इलेव्हन संघ मालक असतील सौ लीना विनय पाटील.
जे मागच्या वर्षी आमच्या चोवीस टीम होत्या, यावर्षी अठ्ठावीस टीम झाला आहे. आम्हाला भरभरून प्रतिसाद हा भेटत आहे आणि याचं एकच उद्दिष्ट असं होतं की सगळा समाज एकत्रित कसा होईल, सगळे तरुण युवक कसे एकत्र होतील आणि त्या उद्दिष्टाने आम्ही ही पाच वर्षापूर्वी चालू केलेलं एक छोटंसं रोपटं आज मोठं वटवृक्ष होत आहे, याचा आम्हाला समाधान आहे. या स्पर्धेची जी उद्घाटन आहे ते अठरा तारखेला रविवारी संध्याकाळी सायंकाळी सात वाजता सागर पार्क येथे आम्ही उद्घाटन केलं.
मोर्या इलेव्हन संघ मालक असतील श्री समीर शशिकांत बोरले. दरम्यान पुढचा चेंडू घेऊन येत आहे
त्याच्या त्या ठिकाणी आम्हाला प्रमुख उद्घाटक म्हणून माननीय एकनाथरावजी खडसे साहेब, तसेच या शहराचे लाडके आमदार राजूमामा भोळे, माजी महापौर जयश्रीताई महाजन, तसेच ललित भाऊ कोल्हे, त्याचबरोबर सगळे समाजातील प्रतिष्ठित नगरसेवक, सगळे प्रतिष्ठित उद्योजक व सर्व समाज बांधवांनी उद्घाटनाला उपस्थिती दिली व इथे एक भव्य असा उद्घाटन सोहळा आमचा आणि त्याचबरोबर ज्या आम्ही ट्रॉफ्या देणार आहोत त्या ट्रॉफ्यांचं अनावरणसुद्धा करण्यात आलं.
स्वतः कर्णधार हरेश ढाके घेऊन येत आहे पुढचे षटक. चेंडू असेल फ्री हिट, सामना करतील कर्णधार अमोल धांडे, कर्णधार विरुद्ध कर्णधार. फुल टॉस चेंडू जोरदार प्रहार केला लॉंगॉनच्या क्षेत्रात. यावेळेस क्षेत्ररक्षक चेंडू अडवतोय, एका धावेवर समाधान मानावं लागेल सोयो सनरायडर्स संघाला. दरम्यान सोहम स्टार संघ मालक असेल श्री जितेंद्र रघुनाथ सरोदे. शिवम सुपर किंग संघ मालक असतील डॉक्टर पंकज नारायण पाटील.
आणि ह्या ठिकाणी सांगताना एक अतिशय आनंद होतो की आम्ही ज्या वर्षभरात अनेक असे उपक्रम राबवत असतो आणि येणाऱ्या ह्या वर्षातसुद्धा राबवणार आहोत आणि सर्व समाजाला एकत्रित कसं आणता येईल याचा आमचा प्रयत्न राहील.
त्रिमूर्ती ब्लास्टर संघ मालक असतील सौरभ अनिल फडके. विठ्ठल लायन्स संघ असतील श्री मिलिंद गोविंदा चौधरी. दरम्यान पुढचा चेंडू सामना करतील ताराचंद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.